नमस्कार मित्रांनो, Sandeep Krushi Seva Kendra या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण आज दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी शासनाने दोन अत्यंत महत्त्वाचे शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित केलेले आहेत, जे थेट शेतकऱ्यांच्या हिताशी संबंधित आहेत. या व्हिडिओमध्ये आपण हे दोन्ही GR सविस्तरपणे सोप्या शब्दात समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिला GR मनरेगा अंतर्गत फळबाग, वृक्ष लागवड व फुलपीक लागवड. मित्रांनो, मनरेगा अंतर्गत सलग शेतावर, शेताच्या बांधावर किंवा पडीक जमिनीवर फळबाग लागवड, वृक्ष लागवड, फुलपीक लागवड अशा विविध कामांना मंजुरी दिली जाते. आतापर्यंत या कामासाठी लाभार्थी निवड समिती कार्यरत होती. या समितीमार्फत लाभार्थ्याची निवड केली जात होती. मात्र या समितीमध्ये कृषी विभागातील तज्ज्ञ अधिकारी आणि मनरेगा वरिष्ठ अधिकारी सहभागी नव्हते. ही एक मोठी अडचण होती. यामुळे तांत्रिक चुका होत होत्या. रोपांची चुकीची निवड, खड्डे शास्त्रीय पद्धतीने न खोदणे, खत, पाणी, पीक संरक्षण यामध्ये त्रुटी आणि शेवटी शेतकऱ्याला अपेक्षित लाभ मिळत नव्हता. तर नवीन GR मधील महत्त्वाचा बदल, आता शासनाने या अडचणी लक्षात घेऊन समितीच्या रचनेत महत्त्वाचे बदल केलेले आहेत. या नवीन GR नुसार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांची सदस्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कारण रोपांची निवड, खड्डे खोदण्याची शास्त्रीय पद्धत, खत व्यवस्थापन, पीक संरक्षण, पाणी नियोजन, काढणी पश्चात तंत्रज्ञान, मार्केटिंग, फळबाग संवर्धन हे सर्व विषय कृषी विभागाच्या अखत्यारीत येतात. तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत, नरेगा, जिल्हा परिषद यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. या बदलांचा शेतकऱ्यांना होणारा फायदा. मित्रांनो, या बदलामुळे योजनांची अंमलबजावणी अधिक पारदर्शक होईल, तांत्रिक चुका टळतील, फळबाग व वृक्ष लागवड यशस्वी होण्याचे प्रमाण वाढेल, शेतकऱ्याला जास्तीत जास्त प्रत्यक्ष लाभ मिळेल आणि योजना वेगाने आणि प्रभावीपणे राबविली जाईल. म्हणजेच हा GR शेतकऱ्यासाठी अतिशय सकारात्मक आणि फायदेशीर आहे. तर दुसरा GR मनरेगा अंतर्गत शेततळे योजना महत्त्वाची माहिती. मित्रांनो, दुसरा GR शेततळे योजनेबाबत आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. बरेच शेतकरी अजूनही असा समज करून घेत आहेत की मनरेगा अंतर्गत शेततळ्यासाठी अजूनही अनुदान मिळते, पण मित्रांनो, ही माहिती चुकीची आहे. मनरेगा अंतर्गत शेततळे योजना बंद. या GR नुसार मनरेगा अंतर्गत वैयक्तिक शेततळे योजना पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाभार्थी निवड समिती रद्द करण्यात आलेली आहे. यामागचे कारण काय? तर 9 एप्रिल 2025 रोजी एक अभ्यास समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने निरीक्षण आणि अभ्यास केल्यानंतर असा निकष काढला की शेततळे योजना योजना आता महाडीबीटी फार्मर स्कीम आणि Pokra Yojana यामधून ऑनलाईन पद्धतीने प्रभावीपणे राबवली जात आहे. म्हणून मनरेगा अंतर्गत शेततळे चालू ठेवण्याची गरज नाही आणि त्यामुळे संबंधित समिती रद्द करण्यात आलेली आहे. आता शेततळ्यासाठी अर्ज कुठं करायचा? मित्रांनो, लक्षात ठेवा, शेततळ्यासाठी आता फक्त Pokra Yojana किंवा महाडीबीटी फार्मर स्कीम पोर्टल याच माध्यमातून अर्ज, लाभार्थी निवड आणि अनुदान वितरण केले जाणार आहे. मनरेगा अंतर्गत शेततळ्यासाठी अर्ज करू नका, कारण ही योजना आता बंद आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं फळबाग, वृक्ष लागवड व फुलपीक लागवड समितीमध्ये कृषी विभाग व नरेगा अधिकाऱ्यांचा समावेश, शेतकऱ्यांना अधिक लाभ, अधिक देखरेख. मनरेगा अंतर्गत शेततळे योजना पूर्णपणे बंद, समिती रद्द, फक्त महाडीबीटी व Pokra Yojana सुरू. हे दोन्ही शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर पाहू शकतो. मित्रांनो, अशीच शेतकऱ्यांसाठी उपयुक्त, अचूक आणि शासन निर्णयावर आधारित माहिती मिळवण्यासाठी Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान की जय किसान.